हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले होते दुपारचे तीन साडेतीन वाजले होते बघा. सगळ्यांना खरं तर मनापासून सॉरी म्हणेन, कारण खूप दिवस आपलं काय म्हणतात मी डेलीचा जो व्लॉग असतो तो टाकलेला नाही आहे. सर्वांना खरंच खूप सॉरी, कारण आदर्श बाबू आजारी असल्यामुळे मला काहीच करता आलं नाही. आठ दिवस तो आजारी होता, त्याच्यामुळे पूर्ण लक्ष त्याच्याकडे होतं. त्याच्यावरती मी नक्की व्लॉग करेन, तर काय झालं होतं ते सांगेनच तुम्हाला पुढे जाऊन मी. तर आम्ही म्हणलं चला, आदर्श बाबू आजारी होता थोडा, आठ दिवस झाला तर तो जरासं बाहेर आला होता दुखण्यातून त्याच्या तो. म्हणलं चला जरा त्याला कुठेतरी फिरायला घेऊन जाऊया. आधी त्याचे पप्पा म्हणे त्याला गार्डनला घेऊन जाऊया आपण, इथे जवळच आमच्या गार्डन आहे, त्या गार्डनला आम्ही त्याला घेऊन जाणार होतो. आणि पुढे गेल्यावर त्यांचा विचार बदलला. त्यानंतर मग पुढे जाऊन आमचा प्लॅन बदलला आणि मग अचानकच आमचं खिद्रापूरला जायचं ठरलं. तर हे मंदिर मी स्वतःच पहिल्यांदा बघितलेलं आहे. मलासुद्धा माहीत नव्हतं की हे कोल्हापूर जिल्ह्यात मंदिर येतं. खरंच मला माहीत नव्हतं, मी स्वतःच पहिल्यांदा बघितलेलं आहे. या मंदिराची माहिती जर सांगायची म्हणलं तर किती बाराशे वर्षापूर्वींचं हे मंदिर आहे. खूप काय म्हणतात याच्यावर नक्षीकाम जर बघितलं तर एकदम कोरीव काम आहे. खूप खूप म्हणजे खूप जास्त कोरीव काम आहे, बघू शकता. मंदिर तर पूर्ण काय म्हणतात दगडाचं आहे ते. सुरुवातीच्या दिवसात म्हणजे सुरुवातीला कसं करायचे आधी पूर्वीच्या काळात तसं केलेलं आहे हे मंदिर, बघू शकता. इथं काय लिहिले हे मी वाचण्याचा प्रयत्न करत होते पण तेवढा वेळ नव्हता. गर्दी काय म्हणतात आपल्यामुळे सगळेजण अडून नाही राहायला पाहिजे म्हणून आम्ही पुढे पुढे सरकत होतो. तर बघू शकता आतमध्ये आलेलो. आत्ताचे पिलर आणि आधीचे पिलर बघू शकता किती फरक आहे. पूर्ण ह्या ज्या खांबांवरती ते मंदिर उभं होतं, किती कोरीव काम आहे. खास आदिराजला दाखवण्यासाठी आम्ही हे घेऊन गेलो होतो. इथं बघू शकता दरवाजाच्या काय म्हणतात एंट्रीला त्यांनी असे छान मस्त नक्षीकाम केलं होतं. ह्याला किती मिळून मी जेवढं फिरले आम्ही मंदिर तेव्हा ह्याला चार दरवाजे होते. चारही दरवाजाला अशी छान मस्त डिझाईन होती. ते आतून झाला आणि बाहेरच्या साईडून पण त्याला छान असं मस्त नक्षीकाम केले होते. सगळीकडे जेवढा खालचा जो बेस होता त्याचा मंदिराचा, सर सगळीकडे तिथे हत्ती जे असतात त्या हत्तींचं काय म्हणतात कोरीव काम केलं होतं तेव्हाच्या काळात म्हणे. म्हणजे मी तिथलं जे लोकांचं जेव्हा ते फिरायला आले होते तिथं जे बघायला ते पर्यटन, तर तिथल्या लोकांचं मी ऐकलं की हे मंदिर म्हणे त्याने एका रात्रीत उभा केलेलं आहे. खरं की खोटं काय माहीत नाही, पण हे मंदिर बोलत होते की ते त्याने एका रात्रीत हे मंदिर पूर्ण उभा केलेलं आहे. खरंच तेव्हाच्या काय म्हणतात माणसांना मानलं पाहिजे की एवढं कोरीव काम खरंच आत्ताच्या पिढीला खरंच एवढं कोरीव काम जमेल की नाही ह्याची शंकाच आहे थोडीशी. बघू शकता किती छान मस्त कोरीव काम आहे. वा, मंदिर सगळं फिरवायला खरंच खूप वेळ लागला, पण छानच होतं बघू. प्रत्येकाचं काय म्हणतात जेवढं ते मंदिर पूर्ण जे होतं त्याचा बेस जो होता तो हत्ती घोडे वगैरे असंच काय काय वेगळं वेगळं तिथं कोरीव काम केलेलं होतं. आणि हे जे वरचे होते ते हे वरचे समोरचे पण.
दिवस आले आद्रेशला काय म्हणतात बाहेर घेऊन जायचं असं आमचं ठरलं होतं. खूप दिवसाला आम्ही बाहेर असं कुठं फिरायला पण गेलो नव्हतो. लास्ट टाइम जेव्हा आम्ही हेच मंदिर बघायला आलो होतो तेव्हा काय झालं, पाऊस होता आणि आद्रेश खूप रडत होता, म्हणून आम्ही अर्धातूनच काय म्हणतात आमचा मार्ग सोडला आणि आम्ही परत घरी गेलो. मग संडे म्हणलं चला आद्रेशला पण कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जाऊया म्हणून आज आम्ही आलेलो आहोत कोल्हापूर जिल्ह्यातलं आपलं khidrapur मंदिर आहे शंकराचं, तिथे आम्ही आलेलो आहोत. खूप प्राचीन काळी काय म्हणतात काळातलं मंदिर आहे, बाराशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. चौदाशे की बाराशे
काय एक्झॅक्ट माहित नाही.
बघ काय हे असे आमचे सांगणारी माणसं.
इकडे बघ पुण्या, इकडे बघ.
हे म्हणतात बाराशे रुपये बाराशे वर्षापूर्वीचं आहे म्हणतात. पण इथं आल्यावर रिसेंटली असं कळालेलं की हे जे पूर्ण मंदिर आहे ते एका म्हणतात एका दिवसात बांधलेलं आहे, एका रात्रीत एका दिवसात हे मंदिर पूर्ण उभा केलेलं आहे.
आदिराज. ए.
शक्य नाही एवढं, पॉसिबल नाही एका रात्रीत हे मंदिर काय म्हणतात उभं करणं. तर इतकं छान आणि बारीक काय म्हणतात कोरीव काम आहे, मस्तच आहे. प्राचीन कालीन मंदिर बघायचं म्हणलं तर हे मंदिर खरंच खूप छान वाटतं बघण्यासाठी. खूप भारी भारी नक्षीकाम वगैरे केलेलं आहे. इतकं एका रात्रीत उभं करणं म्हणजे खरंच खूप काय म्हणतात तेव्हाच्या काळात कसं उभं केलं असेल. त्यानंतर आदिराजला थोडा वेळ तिथं आम्ही थोडंसं खेळवलं. आदिराज बाबूची आमच्या झोप काय म्हणतात गाडीतच त्यांनी झोप थोडीशी घेतला होता. इथं बघू शकता पाणी येण्यासाठी त्यांनी काहीतरी सोय केली होती, कुंड होतं ते, त्या कुंडाचा आकार बघू शकता किती छान मस्त स्टारचा आकार आहे तो केला होता. त्यानंतर न काय म्हणतात बघू शकता इथं किती छान वाटतंय. सगळेजण एका असं तिथे तिथे एक स्पॉट होते, त्या स्पॉटला उभं राहून सगळ्यांना असे फो-, छान छान फोटो काढायचे होते. बघू शकता. त्यानंतर आमच्याकडं सगळीकडे फिरून झाल्यानंतर ना आम्ही बाहेर आलो. इथे बघू शकता किती छान मस्त कोरीवकाम केलेले आहे. वा, हे कोरीवकाम तर खरंच बघण्यासारखं होतं, इतकं छान कोरीवकाम होतं. त्यानंतर ना काय म्हणतात मंदिराला जे घुमट टाईप असतं बघा, ते कसं त्यांनी त्या काळात केलं असेल हो, काय सांगता येत नाही. हेच मी असं काय म्हणतात जे प्राचीन काळाचे जे मंदिर वगैरे असतात हे सेम मी अजिंठा वेरूळला बघितलेलं, जेव्हा लहान होतो सहलीला गेलो होतो तेव्हा बघितलेलं आहे मी. त्यानंतर येताना आम्हाला छोटूशी नदी लागलेली होती आणि इथं बघण्यासारखा एक स्पॉट होता. स्पॉट म्हणण्यापेक्षा एक छान मस्त पक्षी होता, तो एका बदकावरती बसला होता आणि त्याच्यावरनं छान मस्त काय म्हणतात नदीमध्ये सगळीकडे तो फिरत होता. इतकं भारी वाटतं ना ते बघताना. आणि ही नदी ना आणि त्याचं पूल एकदम काय म्हणतात हाताला येईल इतक्या अंतरावरती पाणी होतं, खाली उतरलं तरी. खूप छोटंसं पूल होतं हे, तर काय म्हणतात लगेच हाताला येईल पाणी एवढ्या अंतरावरती ते होतं. खाली असं वाटल्यावर असं वाटतं फोटोशूट करण्यासाठी इथे थांबला बघा, पाठीमागं फोटोशूट चालू आहे.
फोटोशूट करण्यासाठी थांबलोय मध्येच. ओ काय म्हणलं इथं कुठली वाडी आहे? गणेशवाडी. मध्ये फोटो काढायला असं वाटायला लागलं खरं कुठेतरी जंगलात आले का काय, कारण इथलं आजूबाजूला सगळे झाडच आहेत. अधिराज वेगवेगळ्या पक्ष्यांचा वगैरे आवाज आला लागला. छान मस्त त्यांचा फोटोशूट चालू आहे.
वरती आहे तर उसाचा रस पिण्यासाठी थांबलेले आहे.
त्यानंतर माझा उपवास होता, संकष्टी होती, म्हणून आदर्श पप्पा म्हणजे थोडं उसाचा रस वगैरे पी म्हणजे बरं वाटेल म्हणून मग आम्ही एका ठिकाणी उसाचा रस पिला. आदऱ्याच्या पप्पांना थोडंसं रिलीफ म्हणून आदऱ्याच्या काकांनी जरासं घेतलं होतं. एक असतात ते मुंबईला, पण आदिराज त्यांच्याकडे आला की त्यांच्याकडे कसं काय जातो काय माहीत नाही. आला की त्यांच्याकडे जातो तो, नाही म्हणत नाही त्यांच्याकडे जाण्यासाठी. थोडंसं म्हणजे दे त्याला माझ्याकडे म्हणून त्याला घेतलं होतं त्यांनी. बराच वेळ त्याला घेऊन थांबले होते ते. आदिराजच्या पप्पांना घेतलं तर इतकं भारी आणि बरं वाटत होतं की, कारण पूर्ण कंटिन्यू तो त्यांच्याकडेच होता, कुणाकडे जात नव्हता. मी घेत होते तर माझ्याकडे सुद्धा आला नाही, गाडीमध्ये सुद्धा तो माझ्याकडे आला नाही. किती उशीर त्याला तेच घेऊन बसले होते ते. मग ते भाऊजीच म्हणाले थोडा वेळ माझ्याकडे दे जरासा त्याला. त्यानंतर ना आदिराजनं उसाचा रस छान मस्त एन्जॉय केलेला आहे. बघू शकता मिशी येऊपर्यंत त्याने उसाचा रस पिलेला आहे. असं चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.